तू रुसलीस काय बाळा? होय, सांग की, सांग लवकर.
एवढीच होती दोघीच बनी बनी
हं.
जाऊन
हं. होय, बर बर बर. हं. हां.
बिगी बघितलं का? चला दाखवतो.
हो, बघितली बे बिडकी बी मी मी भीती वाटते बा बिडकी, मला भीती वाटते बिडकीची, बिडकीची भीती वाटते. हसू नको बस की, हसते मागू बघ ती. तू भीत नाहीस का नाही?
बिगी बघितलं बिगी. चला दाखव, चला दाखवतो डोळे.
होय होय, हे की इकडे बघ, माझ्याकडे बघ. तू बिडकीला भीत नाहीस का नाही? अजिबात भीत नाही, हुशार आहे पोरगी. आणि कोणा कोणाला भीती असतो?
आणि हिच्याकडे कवा बघितलं का? कवा हिच्याकडे बघितलं का?
हां,
हाय का पण बघितलं विचारलं.
होय, बरं बरं. मग तू मराठीत बोलतेस का इंग्लिशमध्ये? मला कळण झालंय, कुठल्या भाषेत बोलतेस सांग. हां हां हं हं हं. अगं पडशील तिकडं, तिकडे पडशील, इकडे कुठं, इकडे ये की, इथं इथं बरं इथे ये. हं. कुठं? हां, बर. हां
फुल टाइमपास.
हां, होय, तू दगड मारलास होय? होय, बाईने मारला होय? हां हां.
गंगी ग माझी शानी.
बरं मला सांग हो की, पप्पा शाना आहे का मम्मी शानी आहे? हां, तू शानी आहे. पप्पा शाना नाही? पप्पा आहे का नाही शाना मग? आहे का नाही मला सांगनाच बाई, आहे ना का? हं, बरं. आणि आणि घरात कोण कोण शाना आहे तुमच्या? हां हां, बरं. इकडे बघ की, तू बाई लक्षच देत नाहीस, काहीच नाही. रुसली असेल तू? रुसली आहेस? हम्म हम्म. होय, बाय. हम्म हम्म. पडशील बाय तिकडं, पडशील तिकडं. घुंबऱ्या बाय करायला लागली असती तिथं, पडशील तिकडं. हम्म. होय?
साऊ आणि ज्ञाना काय काय म्हणते तुला सा साऊ? ज्ञाना दीदी. हा. कोण म्हणते या?
भांडते होय ती, भांडते
सांगते आता ते डामते.
होय. मग तू भांडत नाही, ही पोरगी भांडत नाही आमची.
फोनाला.
आई ग, येते तुला ते? मग मी लावू, तू डान्स करणार का? अगं पण कोण करते?
पप्पा.
आणि म- मम्मी सानिका नाही करीत?
नाही.
मारते तुला कोण कोण?
पप्पा.
हा.
मम्मी.
हा.
तू.
मी तुला मारलं न मग का बरं खोटं बोलती तू? आणि कोण बोलतोय?
खाते होते. मी.
तू बोलतीये?
तुम्ही आधी बरोबर बोलतात.
बर बर बर. आणि गाणं म्हणून दाखव.
ए ए बाबा.
अगं अगं,
आणि अंक्या आणि अंक्या कसा करतोय? अंक्या कसा करतोय?
माऊ आणि दोघी छान झालंय.
अंक्या कसा करतोय? अंक्या कसा करतोय?
अगं बाई, तू अजिबात बोलत नाहीस तिच्याशी नीट, म्हणून ती तशी बोलते.
हे बघ,
हा, होय होय.
कुठली बी गोष्ट असू दे.
असं केलं व्हय? तर काय गेलं ग?
उंदरानं खाऊन गेलं ग.
अम्मा मम केलं व्हय? त्याला पण दात आल्यात काय? हा हा. खाऊन आणि वर गेलं काय? असं करत गेलं व्हय?
आता ते ते बाहेर घ्यायचे.
बाहेर कट केलं सगळं ते सगळे ज्ञाना.
तुमक तुमक म्हण ग.
डिलीट मारलंस काय ते?
मावा काय करते?
हं, तू कर, मी धरतो.
डोळा कसा मारायचा?
हा हा.
<laughs>